आणि आता गौरी गणपती जवळ येत आहेत, तर मग डेकोरेशनचं सामान काही चांगलं भेटलं तर बघू घेऊ म्हटलं. पाऊस आणि भजी काय कॉम्बिनेशन आहे वा. चालत का होईना पण चार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून शुकाचारीपाशी पोहोचलो. म्हणजे जंगलात आल्यासारखं वाटत होतं, खूप भारी. माझा जीव भांड्यात पडला, नाहीतर गर्दीमध्ये असं नुसता श्वास घुसमटल्यासारखं होत होतं. तिकडून गेलो मग थोडीफार खरेदी करायला. बायका साड्या घालून कशा चालतात काय माहिती, मला तरी चालायला एवढं डिफिकल्ट जात होतं म्हणजे काय बोलायचं काम नाही. तर ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, पण मला या साडीचा कलर खूप आवडला. चार किलोमीटर अलीकडूनच एवढं जाम ट्रॅफिक लागलेलं म्हणजे टू व्हीलर पण जाऊ शकत नव्हती एवढं. बोलत बोलत ब्रिज खालून आम्हाला वळायचं होतं, पण रस्ता चुकून तसंच आम्ही पुढे गेलो. झाली म्हणजे वरून पाऊस येत होता आणि खाली पाय ठेवायला पण जागा नव्हती, एवढी जास्ती गर्दी होती. तर अचानकच प्लॅन झाला आणि मला तरी असं वाटतं की अचानकच ठरलेल्या गोष्टी सक्सेसफुल होतात. कोणाला कोणाचा ताळमेळच नव्हता. नमस्कार मंडळी, Pratiksha Burange या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि थंबनेलवरून तरी तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे. तर आम्ही आज निघालेलो शुकाचारीला आणि गेल्या आठवडाभर झालं एवढा पाऊस पडतोय ना, घराच्या बाहेर सुद्धा पडू वाटत नाही, एवढा जास्ती पाऊस पडतोय. आज सकाळी पण खूप पाऊस झाला, त्या पावसात थोडीफार भिजले, मग परत केस सुकवले. केस वाळवून पटापट साडी नेसली आणि कमेंटमध्ये सांगा मला ही साडी कशी दिसतीये. खरं तर ही साडी माझ्या सासूबाईंची आहे, पण मला या साडीचा कलर खूप आवडला म्हणून मी नेसली. व्हिडिओमध्ये साडीचा कलर थोडासा वेगळा दिसतोय, पण ॲक्च्युली रिअलमध्ये डार्क बॉटल ग्रीन शिमरमध्ये आहे, त्यामुळे ते मला खूप आवडलं. केस विंचरले आणि पटकन साबुदाण्याची खिचडी खाल्ली, जी की सासूबाईंनीच बनवलेली आणि मला साबुदाण्याची खिचडी खूप आवडते. घरातून आमचं सगळं आवरून आम्ही निघालो आणि बोलत बोलत ब्रिज खालून आम्हाला वळायचं होतं, पण रस्ता चुकून तसंच आम्ही पुढे गेलो हायवेनी. जास्ती काय नाही, एक दोन किलोमीटरच पुढे गेलेलो. मग नंतर लक्षात आल्यानंतर परत मग शुकाचारीच्या रोडला आलो. शुकाचारीला आम्हाला कोळ्यावरूनच जायला लागतं, म्हणून जाता जाता महालक्ष्मीचं दर्शन घ्यावं म्हणून कोळ्यामध्ये थांबलो. देवीचं दर्शन वगैरे घेतलं आणि खरं तर लक्ष्मी देवी आमचा कुळस्वामी आहे, त्यामुळे मी आधीच ठरवलं होतं एकतर जाताना तरी दर्शन घ्यायचं किंवा येताना तरी दर्शन घ्यायचं. तिथून दर्शन घेऊन पुढे निघालो. आम्ही तिघजणच होतो, त्यामुळे टू व्हीलरवरती आलेलो. फायनली सत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून शुकाचारीमध्ये पोहोचलो आणि देव अजून चार किलोमीटर लांब आहे तोपर्यंत चार किलोमीटर अलीकडूनच एवढं जाम ट्रॅफिक लागलेलं म्हणजे टू व्हीलर पण जाऊ शकत नव्हती एवढं. मग काय दुसरं ऑप्शनच नव्हता, गाडी तिथेच लावून देवाकडे चालत निघालो. चालत का होईना पण चार किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून शुकाचारीपाशी पोहोचलो असं मला वाटलं, कारण मी फर्स्ट टाइमच शुकाचारीला आलेले, याआधी कधी मी आलेले नव्हते.
देवाकडे जाताना तिलक लावलं, नारळ, फुलं, बेल वगैरे घेतला. आणि खरी मजा तर इथून पुढं सुरू झाली, म्हणजे वरून पाऊस येत होता आणि खाली पाय ठेवायला पण जागा नव्हती, एवढी जास्ती गर्दी होती. एकीकडून दर्शन घ्यायला जाणारे आणि एकीकडून दर्शन घेऊन परत येणारे, कोणाला कोणाचा ताळमेळच नव्हता. थोडीफार गर्दी कमी झाली, म्हणजे मोकळ्यापणी चालायला यायला लागलं. त्यावेळी माझा जीव भांड्यात पडला, नाहीतर गर्दीमध्ये असं नुसता श्वास घुसमटल्यासारखं होत होतं मला तरी. खाली देवाकडे जायला अशा अधूनमधून पायऱ्या होत्या आणि पाऊस पडलेला, त्यामुळे चिखल झालेला. मला तरी जाम भीती वाटत होती, कारण घसरून पडले तर मग काय खरं नाही बाबा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बायका साड्या घालून कशा चालतात काय माहिती, मला तरी चालायला एवढं डिफिकल्ट जात होतं, म्हणजे काय बोलायचं काम नाही एवढं. तसं तर मी जास्त साडी नेसत नाही, पण आज देवदर्शनाला जायचं होतं त्यामुळे नेसली होती आणि मला आवडते साडी नेसायला, अधूनमधून नेसत असते मी साडी. असो, खरं तर मला इथलं लोकेशन एवढं जास्ती आवडलं, म्हणजे जंगलात आल्यासारखं वाटत होतं, खूप भारी होतं. मंदिराच्या जवळजवळ गेल्यानंतर परत गर्दी झाली, शक्यतो चौथ्या सोमवारी गर्दीच असते म्हणे. आणि त्या इंस्टाग्रामच्या रील्सला ऐकल्याप्रमाणे आज दिवसाचे तीन ऋतू होते. एकदम पाऊस यायचा, मधूनच वारं सुटायचं, अचानक ऊन पडायचं. हे बघू शकता मी माझ्या व्हिडिओमध्ये कॅप्चर झालंय. खरं तर आज थोडीफार चेंगराचेंगरी झाली, पण ठीक आहे, काय विषय नाही, तेवढं चालतंय. गर्दी खूप होती पण दर्शन मात्र छान झालं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का सांगलीमध्ये काय फेमस आहे? नसेल माहिती तरी मी सांगते, आणि ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगा की अजून काय फेमस आहे. तशा तर खूप गोष्टी आहेत ज्या की तुम्ही कमेंटमध्ये सांगाल. त्यात पण सांगलीची ओली भेळ एवढी फेमस आहे जी की मला तरी खूप जास्ती आवडते. माझा उपवास होता म्हणून मी नाही खाल्ली, पण आता नेक्स्ट टाईम ज्यावेळी सांगलीला जाईल त्यावेळी नक्की खाईन.
सकाळी यायला उशीर होत होता, त्यामुळे जास्ती काही नाही, थोडीशी साबुदाण्याची खिचडी खाल्लेली, त्यामुळे आत्ता भूक लागलेली. आणि सुकाचारीला यायचा आधी काय आमचं फिक्स नव्हतं, अचानकच प्लॅन झाला आणि मला तरी असं वाटतं की अचानकच ठरलेल्या गोष्टी सक्सेसफुल होतात. पुढे गेल्यानंतर पाऊस पण सुरू झाला. मग एका ठिकाणी निवाऱ्याला थांबलो. आम्हाला काहीतरी खायला स्नॅक्स पण घ्यायचं होतं. मग वेपर्स, राजगिऱ्याचे लाडू वगैरे घेतले. ज्यांचा उपवास नव्हता त्यांनी भजी घेतले. पाऊस आणि भजी काय कॉम्बिनेशन आहे वा. तिथेच बसून सगळ्यांनी आपापलं थोडं थोडं खाल्लं. तिकडून गेलो मग थोडीफार खरेदी करायला. खरं तर मी पहिल्यांदाच आलेले, त्यामुळं मला नव्हतं माहिती की इथं एवढं सगळं काय भेटतं. इकडे भरपूर गोष्टी अवेलेबल होत्या. तसं बघायला गेलं तर छोटीशी यात्रा भरलेली म्हणायला काहीच हरकत नाही. आणि आता गौरी गणपती जवळ येत आहेत, तर मग डेकोरेशनचं सामान काही चांगलं भेटलं तर बघू घेऊ म्हटलं. इथे मला फुलांच्या माळा खूप छान आणि मेन म्हणजे स्वस्त भेटल्या, त्यामुळे फुलांच्या माळा आणि थोडीफार ज्वेलरी घेतली. ही चांदीसारखी दिसणारी पूजेची ताटं मला खूप जास्ती आवडली होती. चांदीची नव्हती, कशाची होती नाही माहिती, पण ते वजनाने खूप कमी होते, त्यामुळे मी ते घेणं कॅन्सल केलं. बाकीचं सगळं सामान घेतलं. जाताना सगळ्यांनाच पेरू खायची इच्छा झालती, मग सगळ्यांनी पेरू खाल्ले आणि रिटर्न निघालो. पाच साडेपाच वाजलेले, त्यामुळे तिथले गावकरी लोक वगैरे येत होते, त्यामुळे परत गर्दी झालेली. दिवस मावळताना परत पाऊस पण सुरू झालेला. आम्हाला जायला अंधार होईल, त्यामुळे आम्ही कुठं नाही थांबलो. आणि आपले कोण सबस्क्रायबर आहेत का जे शुकाचारीला आलेले, मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.